नमस्कार. सायली खूपच चिडलेली असते. त्यावेळेला कल्पना सायलीला म्हणते, सायली तुला अजिबात घाबरायची गरज नाही, आम्ही आहोत ना तुझ्यासोबत, तू कशाला काळजी करतेस? तू एकच गोष्ट लक्षात ठेव सायली, कितीही काही झालं तरीसुद्धा आम्ही तुझ्यासोबत कायम असणार. तेवढ्यात अश्विन तावातावात सुभेदारांच्या घरात आलेला असतो आणि तो मोठमोठ्याने तन्वी तन्वी खाली ये अशी हाक मारतो. तेव्हा पूर्णाजी बोलते, अश्विन अश्विन काय झालं? अश्विन स्वतःवरचा ताबा सुटून देऊ नकोस, स्वतःला प्लीज शांत कर. अश्विन प्लीज सांग ना काय झालंय? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, पुरे, आता मला काहीच कोणाचंच ऐकायचं नाही. अश्विन माझ्यावरती जी वेळ आली आहे ती खूपच विचित्र आली आहे. प्लीज अश्विन प्लीज, तू जर का विचार केलास तर खरंच खूप बरं होईल. तेव्हा मात्र अश्विनला खूपच राग आलेला असतो आणि तो पूर्णाजीला बोलतो, पूर्णाजी आज तन्वीमुळे जे काही कोर्टात झालं ते खूपच विचित्र झालं. तुला माहिती तरी आहे का तन्वीने काय केलंय ते? पूर्णाजी स्वतःच्या मनाला विचार, तन्वी किती चुकीचं वागलीये ती. खरं सांगायचं तर तन्वी असं कधी वागेल असं मला वाटलंच नव्हतं. त्यावेळेला लगेच मोठ्यानी रविराज बोलतात, अश्विन मला समजतंय, मला कळतंय तुला किती त्रास होतोय ते. त्यावेळेला लगेच अश्विन मोठ्यानी बोलतो, नाही कोणालाच समजू शकत नाही. जर का कोणाला समजलं असतं तर कोणीच असा विचार केलाच नसता. मी जर का अशा गोष्टीचा विचार करतोय तर प्लीज समजून घ्या ना, काहीतरी कारण आहे म्हणूनच मी अशा गोष्टीचा विचार करतोय ना. प्लीज तुम्ही समजून घेतलं तर बरं होईल. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अश्विन बोलतो, समजून घ्यायचं म्हणजे काय करायचं तुम्हाला माहिती तरी आहे का? तन्वी खाली ये. तेवढ्यात प्रिया खाली आलेली असते आणि प्रिया खाली येताच अश्विन तिच्या उलट्या हाताची सणसणीत कानाखाली देतो आणि प्रियाला बोलतो, लाज वाटते मला, लाज तुला बायको म्हणायची. खरं तर माझी इच्छाच नाही तुझ्याशी बोलायची. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही आणि मला तर तुझ्याशी बोलायची इच्छा सुद्धा नाही. त्यावेळेला लगेच कल्पना बोलते, अश्विन काय झालंय? त्यावेळेला लगेच अश्विन बोलतो, आज प्रियाने जो मूर्खपणा केला, दादाबद्दल जी खोटी साक्ष कोर्टात दिली ती चुकीची दिली. माझा दादा कसा आहे आणि कसा नाही हे मला कुणाकडूनही ऐकायची गरज नाही. मान्य आहे अर्जुन दादानी तुला फसवलं. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, गप्प बस अश्विन, तू काय बोलतोयस कळतंय का तुला? अश्विन अरे जरा विचार कर, तुझं वागणं कसं झालंय ते. तू माझ्यावरती विश्वासच ठेवत नाहीयेस. तेव्हा लगेच अश्विन मोठ्याने बोलतो, विश्वास आणि तुझ्यावरती?
कसा ठेवू तूच सांग. मुळात माझा विश्वासच राहिला नाही. आणि आता एक गोष्ट मला कळून चुकली आहे ती म्हणजे तू कधीच सुधारणार नाहीस. तेव्हा लगेच प्रिया बोलते, पुरे झालं अश्विन, पुरे झालं. काय आहे ना, प्रत्येक वेळेला येता जाता तू माझा अपमान करतोस असं नाही का वाटत? त्यावेळेला अश्विन बोलतो, मी तुझा अपमान करतो? अगं तू तर माझ्या शब्दाला मानच देत नाहीस. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा अर्जुन दादाबद्दल बोलताना विचार करायचा. आणि जर का तुला ते जमत नसेल तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, परत असा विचार सुद्धा करायचा नाहीस. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडचिड करत असतो. त्यावेळेला लगेच रविराज म्हणतात, जाऊ देत अश्विन, कशाला उगाच विषय वाढवतोस, हा विषय वाढवण्यासारखा नाही. मुळात ही मुलगी कधी सुधारेल असं मला वाटतच नाही. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, ही जर का सुधारली नाही तर हिच्यासोबत संसार मी करणार नाही. हे ऐकून रविराज हादरतात. त्यावेळेला प्रतिमा बोलते, अश्विन एवढा टोकाचा निर्णय घेऊ नकोस, जरा शांत होशील का? त्यावेळेला लगेच मोठ्यानी रविराज बोलतात, पुरे झालं, तो जे काही बोलतोय ते खरंच आहे प्रतिमा, कोण सहन करणार या मुलीला? कारण आपल्या मुलीचं वागणं तर खूपच विचित्र आहे, हे तुला सुद्धा दिसतंय. त्यावेळेला लगेच प्रतिमा बोलते, रविराज पण या मुलीला समजवायचं कसं रविराज, ही मुलगी तर काहीच समजून घ्यायला तयारच नाही. त्यावेळेला रविराजना खूपच राग आलेला. त्यावेळेला रविराज अश्विनजवळ जातात आणि अश्विनला बोलतात, अश्विन तू जो काही निर्णय घेशील तुझ्या निर्णयासोबत मी आहे, तुझ्या पाठीशी ठामपणे उभा मी आहे, तुला काळजी करायची गरज नाही. हे ऐकून रविराजना अश्विनला खूपच बरं वाटतं आणि अश्विन बोलतो, रविराज काका मला समजतंय तुला किती त्रास होत असेल, पण खरं सांगू का, या मुलीसोबत संसार करणं म्हणजे खरंच खूपच चुकीचं आहे आणि मी हिच्यासोबत नाही संसार करू शकत. तेव्हा मात्र रविराज खूपच हादरलेले असतात. रविराज मोठ्याने बोलतात, पुरे झालं, आता विषयच समाप्त, आता काहीही झालं तरीसुद्धा मला या गोष्टीचा विचार करायचा नाही, मला लवकरात लवकर बरं व्हायचं आहे आणि त्यासाठी मी या गोष्टीमधून बाहेर पडणार. त्यावेळेला मात्र प्रिया बोलते, म्हणजे तुझी काय इच्छा आहे अश्विन, तू माझ्यासोबत संसार नाही करणार? त्यावेळेला अश्विन बोलतो, नाही, मला तुझ्यासोबत संसार करायची इच्छाच नाही, मुळात मला तुझ्याशी बोलावंसंच वाटत नाही, आत्ताच्या आता तू इथून चालती पड.
हे ऐकताच प्रिया बोलते, अश्विन तू कितीही प्रयत्न कर पण मी इथून कुठेच जाणार नाही. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, जावं तर लागणारच तुला, कारण मी तुला या घरात टिकू देणार नाही. हे ऐकून पूर्णाजी बोलते, अश्विन शांत हो, तुला काय झालंय काय? अश्विन एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला आता माफ करू शकत नाही. तेव्हा मात्र अश्विनला खूपच राग आलेला असतो. अश्विन खूपच मोठ्याने बोलतो, आत्ताच्या आत्ता तू इथून निघायचं. त्यावेळेला कल्पना बोलते, पूर्णाई तुम्ही नका अडवू. खरं सांगायचं तर पूर्णाई या बाईला इथून जाऊ देत, कारण ही मुलगी इथे आल्यापासना नको ते टेन्शन आपल्या डोक्याशी आलंय. तुम्हाला कळतंय का पूर्णाई, आपलं घर कसं होतं आणि आत्ता बघा, विचार करा पूर्णाई. त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, मला कळतंय कल्पना तुला किती त्रास होतोय ते, पण कल्पना एका गोष्टीचा विचार कर प्लीज. तेव्हा लगेच कल्पना बोलते, काय विचार करू तूच सांग ना. त्यावेळेला लगेच कल्पना बोलते, पूर्णाई तन्वी खरंच या घरासाठी योग्य आहे? तुम्हाला खरंच असं वाटतंय? कारण कितीही काही झालं तरी तन्वी या घरासाठी योग्य नाही. तिला जसं वागायचंय तसंच ती वागणार आणि म्हणूनच कदाचित मी या गोष्टीचा विचार केलाय. प्लीज प्लीज आता सर्व काही नीट करायचं आहे आणि त्यासाठी मी नीट विचार करेन. त्यावेळेला पूर्णाजी खूपच चिडलेली असते. पूर्णाजी मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, आत्ताच्या आता तू या घरातून बाहेर पडायचं आणि तेही कायमचं, परत तुझं थोबाडसुद्धा दाखवायचं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर प्रिया सुभेदारांचं घर सोडून कायमची निघून जाईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.